अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
दिनांक दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन, रेजिंग डे म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने वडकी पोलीस दलातर्फे दिनांक दोन ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पोलीस स्टेशन वडकी अंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम घेऊन महिला व वरिष्ठ नागरिक, लहान मुले, सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरक्षिततेचे वातावरण तयार व्हावे यासाठी शाळा व कॉलेजमधील विद्यार्थी, महिला यांच्यामध्ये जाऊन सलोखा निर्माण करण्याचे काम करण्यात येत आहे. तसेच पोलीस विभागाच्या वेगवेगळ्या विभागाबद्दल माहिती देऊन जनजागृती करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव बोरखडे यांच्या संकल्पनेतून आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी सैनिक पब्लिक स्कूल व जिल्हा परिषद माध्यमिक शाळा वडकी येथे विविध कार्यक्रम घेण्यात आले. विद्यार्थ्यांना पोलीस कामकाज, पोलीस ठाण्यात ठेवलेल्या आधुनिक शस्त्राचे निरीक्षण करून शस्त्राबाबत वडकी पोलीस स्टेशन येथील ठाणेदार सुखदेव बोरखडे व पोलीस अंमलदार अविनाश चव्हाण यांच्याकडून शस्त्र कशाप्रकारे चालवायची यासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. तसेच सायबर गुन्हे व महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराबाबत मार्गदर्शन केले. सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी पोलीस विभागाची माहिती मिळाल्याने समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमात वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, पोलीस अंमलदार अविनाश चव्हाण, सर्व शिक्षक वृंद व शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.